रात्रीच्या वेळी सुरक्षित राहण्याचं गुपित सांगतोय. जर तुम्हाला रात्रीच्या वेळी नीट दिसत नसेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. रात्री बाहेर जाताना कसे कपडे घालायचे ते पाहूया. रात्री बाहेर पडताना योग्य रंगाचे कपडे घालणे खूप महत्वाचे आहे. नेहमी पांढरे किंवा फिकट रंगाचे कपडे घालण्याचा प्रयत्न करा. का? कारण फिकट रंग हे गाडीच्या दिव्यांचा प्रकाश परावर्तित करतात, ज्यामुळे तुम्ही ड्रायव्हर्सना लगेच दिसता. कल्पना करा, तुम्ही काले कपडे घातले आहेत, छान दिसताय ना? पण ड्रायव्हर्सना तुम्ही शेवटच्या क्षणी दिसलात तर? जर गाडी देखील गडद रंगाची असेल किंवा ड्रायव्हरला प्रवासामुळे थकवा असेल तर हा धोका आणखीनच वाढतो. म्हणून थोडेसे पांढरे किंवा फिकट रंगाचे कपडे घालल्याने अपघात टाळण्यास मदत होते. ही टीप तुमच्या मित्र आणि कुटुंबियांसोबत शेअर करा. सर्वांना सुरक्षित ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सुरक्षित राहा.